हे बघ सानू, एलियन आले पोपटी बनवायला.
बाबा दिसतात ते.
याची काय मान भरली का काय हा?
<laughs> चाऊ ती बोलते मला पण टॉय पाहिजे.
माझी अशी तशी.
पप्पा पहिले बोलले नाही घेणार ना सानू?
नाही, मी तुला पहिलेच सांगितलेलं टॉय घेईन म्हणून.
इथून नाही घेणार इथून.
कधी पण ते स्टिकर विकर कशी
तुला बघ लूज वाटत असेल तर टाईट करायचं.
छान वाटत. नाही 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 बरोबर आहे, जास्त पण टाईट.
बरोबर आहे ना? watch time बदल रहा है भाई.
<laughs> Thank you, thank you.
Thank you, happy new year. आता आमच्यासाठी watch घेतलेले आहेत आम्ही दोघंही आणि आता सानूला टॉईज हवा आहे, तर सानूसाठी पण घेऊया काहीतरी, कारण आज एक जानेवारी आहे, दोन हजार सव्वीस आहे.
सानूसाठी पण काहीतरी घेऊया आणि आपण स्वतःसाठी घेतलं, सानूसाठी पण काहीतरी बनतोय ना.
पण सानूनी माइंड चेंज केला, एक वरती एक फ्री भेटली.
<laughs> ये म्हणून बोलते दोन घेणार मी, बरोबर.
हा.
Thank you.
अच्छा,
पक्का हॅपी न्यू इयर झाला तुझा?
पक्का हॅपी झालाय.
हॅपी ना?
नक्की. Thank you. Kichu कोण देणार?
कोंबडी वडे आज मागवलेत आम्ही आणि ते कोल्हापुरी मटन थाली, कोल्हापुरी चिकन थाली.
हो, चल घे सानू.
आता सानूनी जे डॉल आणले त्याचे अनबॉक्सिंग करते. अरे वा, अरे हा, म्हणून ते एवढे हे असतात ना एक्सपेन्सिव्ह.
बाउन्सी आहे किती ठीक आहे.
जय श्री महाकाल, ओम नमः पार्वती पते, हर हर महादेवाय नमः.
पार्वती पते हर हर महादेवाय नमः.
तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा.
शुभेच्छा आणि thank you so much ज्यांनी कोणी आम्हाला दोन हजार पंचवीसला जेवढे पण चांगले चांगले ब्लेसिंग्स दिले, आमच्या वाईट काळात चांगल्या काळात सगळे सोबत होते, तर thank you so much.
हो हो,
आमचा बोलतो ना अर्धा वर्ष चांगला होता, अर्धा थोडा असंच होता.
चांगला.
ते तुम्हाला रिझन कळालंच असेल की आम्ही असं का बोलतो, पण ना आपण दादानी शेअर केलाय.
कारण तुम्ही आता मागचा ब्लॉग बघितला असेल तेव्हा तुम्हाला समजलं असेल आपल्यासोबत काय घडलं.
हो
पण आपण आता काही ते टेन्शन घ्यायचं नाही. दादासोबत मस्तपैकी दोन दिवस फिरून आलोत, मस्त बोलतो ना माइंड एकदम फ्रेश करून आलोत आणि पुन्हा आता आपण आपल्या कामाला लागूया.
हो हो
आम्ही असा विचार केला की तो एक स्वप्न होता, जे काही झालं दोन हजार पंचवीस मध्ये ते आता आपण दोन हजार सव्वीस मध्ये आपण पूर्ण करूया.
विसरून जायचा आणि जे काय आपल्याकडून चुकी झाली त्याला सुधरवायचा, जे काय आपण शिकलोय ते नव्याने आता सुरू करायचं, बरोबर ना?
हा हा हा
तर आम्ही आता दोन हजार सव्वीस साठी खूप जास्त एक्सायटेड आहोत, कारण सकाळी साडेपाच वाजेपासून पाऊस पडत होता, खूप भारी आणि फॉग होता.
हो बरोबर.
आम्हाला वाटलं की आज काहीतरी धमाकेदार होणार आहे दोन हजार सव्वीस.
हा
सगळ्यांसाठी चांगला जावो, आम्ही तुमच्यासाठी पण प्रे करतो.
हा
ज्यांनी आम्हाला दादानी म्हणा ज्यांनी आपल्याला जे दिलं त्याला दुप्पट भेटू दे, म्हणजे चांगलं आहे.
हा बरोबर.
बस आता नवीन वर्षाचा नवीन सुरुवात करूया.
आणि सानू पण आहे. सानू विश नाही करणार आपल्या युट्यूब फॅमिलीला?
Happy new year.
ओ हो, अजून काय बोलणार?
अजून काय बोलणार?
दोन दिवस किती मजा केलीस?
Thank you बोल सगळ्यांना. तुला एवढे चॉकलेट्स दिले, एवढे वर्षात, एक वर्षात किती चॉकलेट दिले
Thank you नाही बोलणार?
Thank you.
Thank you आई.
आत्या, काका.
काका.
हा, आणि आता ज्यांचे पण म्हणजे जे काही कामं राहिलीत, म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये कामं झाली नाही, तर प्लीज दोष नका देऊ दोन हजार पंचवीसला. असं समजा का आपण एक स्वप्न बघितला आणि आता फोकस करा दोन हजार सव्वीस वरती, जेणेकरून ते आपली कामं काही राहिलीत ती दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण करूया.
बरोबर,
आणि आम्ही महाकाल बाबांना सुद्धा प्रे करतोय. बघा, हे आम्हाला जे चांगलं सपोर्ट करताना हे त्यांच्यासाठीच, आम्ही असं काही खोटं वगैरे बोलत नाही.
त्यांच्यासाठी. हो,
आणि खरंच हा
कारण हे दादानी आम्हाला सांगितलं की ज्यांनी तुम्हाला जे दिलं त्याला तेच रिटर्न मिळावा असं बोलते, प्रे करा.
हा
नेहमी आपण आपल्यासोबत ज्यांनी वाईट केलं त्याच्यासाठी पण चांगला प्रे करणार, हे थोडं चुकीचं आहे.
हम्म.
म्हणून देवानं बोललं ज्यांनी आपल्याला जे दिलं त्याला रिटर्न मध्ये तेच मिळू दे, बस.
हम्म. तेच मिळू दे.
ते पण डबल.
महाकाल बाबा त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो.
<laughs> हो
तर आज आहे एक जानेवारी आणि एक जानेवारी मध्ये आम्ही चाललो शॉपिंग करायला.
हो <laughs>
म्हणजे स्नेहा ना, आता मी सांगतो, स्नेहा म्हणजे मला ना watch बघा, आता तुम्ही हे तरी पण सात आठ ब्लॉग गेले असतील का, हा
खूप खूप महिने झाले, दोन तीन महिने झाले. जे तुम्ही जसा वेअर करते तसा watch नव्हता, तुम्ही आता पट्टीवाला यूज करत तेव्हा फ्री भेटलेला, बरोबर.
पट्टीवाला तू तुम्ही आयफोन घेतला ना त्याच्यावरती तो भेटला होता, फ्री भेटलेला.
हा,
पण आता काय झालं माहिती का, सात आठ ब्लॉग मध्ये तुम्हाला माझा watch नसेल बघायला भेटला. आणि मला कशी सवय आहे, सवय म्हणजे काय माहिती का, जेव्हा पण मी फुल शर्ट घालतो ना तेव्हा मी असे बघा हात हे असे केलेत, तर टी शर्ट वरती पण, पण शर्ट जेव्हा घालतो तेव्हा मी असं फोल्ड करतो, तर मला ना असा हात खाली खाली वाटतोय.
टी शर्ट वरती पण हो, तेव्हा फोल्ड करून मग ते वॉच हातात. हो,
तर मागेच मला स्नेहा बोलली होती एकदा, बड्डेच्या वेळेस पण तू बोललेली.
बर्थडेचा पण कारण तुमचा जो आपण घेतला कुठला फास्ट ट्रॅकचा घेतलेला वाटतं का टायटॅनिक कॉपी होतं कुठला तरी
फास्ट ट्रॅकचा नव्हता, नाही नाही, टायटॅनिकचं हे घड्याळ नसतं, टायटनचं असतं.
टायटन, अरे हा टायटन, टायटन सॉरी टायटनची जी watch होती.
टायटॅनिकची बोट असते, बोट असते. हा हा बोल, काय बोलतोय?
आम्ही टॉयज घेऊ शॉपिंग.
हा तू टॉईस, हा चालेल चालेल,
ठीक आहे,
माझे काय सांगू पप्पा, ते नेल पॉलिश रिमूव्हर होते ना, त्याच्यामुळे ना सगळे ना टॉयज मेल्ट होऊन गेले.
हो हो चालेल चालेल, ठीक आहे.
हा खरंच
मग तेच ना.
ते काहीतरी झालं असेल, ते जाऊ दे, तुला आपण नवीन घेऊ.
ठीक आहे, आपण न्यू घेऊ.
ओके. तर स्नेहा ना मला मागेच बोलले होते का तुम्हाला एक चांगला watch घेऊया, पण कसं आहे आपण थोडासा, मी हिला सांगितलं का नको आता नको.
हो, तेच घराचा आता जसं दादानी सांगितलं घराचा होता, तर आम्ही खूप फोकस करत होतो, काहीच घेत नव्हतो.
हम्म. हा,
तर हे बोले प्लॅन ड्रॉप करूया, सध्या नको, जेव्हा आपलं घर होईल तेव्हा सगळी गोष्टी घेऊया.
आणि आता मध्ये पण जवळजवळ पंधरा दिवस झाले असतील तेव्हा पण मला बोलले होते, कारण मी सारखा बोलायचो ना गाड्या हातामध्ये नाही तर हात वाटते खाली, तर तेव्हा पण मला स्नेहा बोलली सात दहा पंधरा दिवस झाले असतील, दहा पंधरा दिवस अगोदर बोलली, तेव्हा मी पण सांगितलं एक काम करूया, आता काय हा वर्ष संपासाठी किती दहा पंधरा दिवसच राहिलेले आहेत, आपण ना दोघांना पण watch घेऊया नवीन मस्तपैकी.
खाली वाटते, खाली वाटते. हा हो, तर मी मला माहिती की लग्ना अगोदर watch घातलेले. आता एक मी ऑनलाईन मागवलेला, पण तेवढा काही खास मला आवडला नव्हता, हजार का बाराशे रुपयाचा होता.
हा. हम्म.
मग तो तसंच पडून पडून ते कुठेतरी जा बोलतात ना हरून गेला.
हो,
तर चला ठीक आहे, आपण शॉपिंग करूया, नवीन वर्ष आहे काहीतरी.
शॉपिंग करूया, बाहेरच जेवूया, घरी तुला आज आराम.
हा आजचा दिवस काल रात्री बन बनवलं, आता दुपारी पण आम्ही मस्त जेवलो, यांची फेवरेट तिखट डाल बनवली ड्रमस्टिक वाली.
हा, तिखट डाल बनवले शाकट्याच्या शेंगा टाकून.
हो, तर आता जाऊया आपण.
हा.
ऍक्च्युली कधीपासून आमचा व्हिडिओचा थोडासा हे चालू आहे, अपलोडचा प्रॉब्लेम होता.
हम्म, अपलोडचा प्रॉब्लेम आहे.
तर आता हे बोलले की ठीक आहे उद्याच अपलोड करूया
म्हणजे आजची एक तारीख आहे, तुम्हाला आज एक ब्लॉग बघायला भेटणार होता दादांच्या सोबत, आम्ही जे फार्म हाऊस वरती गेलो होतो, पण तो तुम्हाला आता दोन तारखेलाच बघायला भेटेल.
सोबतचा. हो गेलेलो
आणि ज्याने ज्याने आम्हाला मसाल्यांमध्ये सपोर्ट केला, म्हणजे आपला जो ब्रँड आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तुम्ही आमच्याकडनं ऑर्डर केला, तुमच्या घरामध्ये रोजच्या जेवणामध्ये यूज केला.
सजेस्ट केला तुमच्या फॅमिलीमध्ये, तुम्ही इतरांना पण सांगितलं, माउथ पब्लिसिटी केली, त्यांच्यासाठी खरंच thank you so much.
हा, so much.
कारण तुमच्यामुळे जे काय आहोत, दादांनी पण सांगितलं, जे काय आहोत यूट्यूब फॅमिलीमुळे आहोत, कारण आपल्याला कोण ओळखत नव्हता.
हा बरोबर.
तुम्ही आले, तुम्ही आमचे व्हिडिओज बघितले तर कुठेतरी आता दुसरे लोक पण ओळखायला लागले, म्हणजे बोलतो ना मोठे मोठे क्रिएटर्स ओळखतात आपल्याला.
हा हो बरोबर. हा
तर thank you so much, आम्ही नेहमी आभारी असणार तुमचे.
नेहमी नेहमी आभारी असणार. तर चला आता जाऊया मस्तपैकी शॉपिंग करायला.
करूया ये
चला जायचं.
हा
येस.
चल.
तर आता ना आम्ही सीवूड मध्ये आलो. ऍक्च्युली वाशीला जायचं होता, पण वाशी भरपूर लांब आहे
खूप लांब होईल आणि मग परत लेट होईल आपल्या घरी जायला पण.
आणि वाशीपर्यंत जाता जाता जवळजवळ सात ते सात ते आठ सिग्नल पण लागतात.
सहा वाजले असतील.
तर आम्ही विचार केला चला सीवूड मध्येच जाऊया.
हो ते पण आहे.
तर आता मॉल काय मॉलचं नाव आहे?
आज खूप रश असणार आहे, क्राऊड.
हा गर्दी क्राऊड वाटते आज ना त्या साईडला, तर किती गर्दी आहे.
हो मग आज सगळे
सगळा नाश्ता वगैरे करायला तिथं एनी टाइम गर्दी असते त्या साईडला.
गर्दी असते, बरोबर.
हो हो ते व्ही I
कुठून जायचं का इथून जायचं?
इकडून चल ना, या मॉलचीच खाली ये आहे ना स्टेशन, सीवूड धारावी.
स्टेशन सीवूड्स आहे.
बघा तिथून एंट्री आहे इथनं सीवूड धारावी.
हो किती रश असणार आहे आता आतमध्ये आम्हाला काही माहिती नाहीये, पण बघूया.
हा
सानू एन्जॉय करणार आहे ना?
सिनेपॉलिक्स मध्ये आपण मूवी बघू शकतोय ना, हा नाव आहे मॉलचा.
हो नेक्स्ट
गर्दी बघा आज भरलाय निसता.
तिथं जायचंय ॲनिमलच्या आत बघा ना असं.
हा कुठे असं वाटतं मला, कुठे चाललोय आपण?
कोण आहे? ड्रॅगन आहे.
कुठे कुठे ड्रॅगन?
सानूची ना इथे जायची इच्छा झाली, तिकीट काढते स्नेहा.
किती तिकीट आहे दादा?
चला सानूच्या तिकीटचे पैसे पे केलेत,
डन.
इथून एंट्री होणार आतमध्ये.
काय बोलले का?
चल.
दोघी जण जाणार आम्ही. हो काय बघशील,
आणि आता सानूची एंट्री झाली. अरे बापरे, हा कोण आहे सानू?
काय करणार?
डायनासोर वरती बसशील का सानू?
हो
सानू बसशील ना डायनासोर वरती? सानू ना आता डायनासोर वरती बसणार आहे.
घाबरणार नाही ना?
आणि हा कुठल्या ग्रहावरती आलाय? हा
स्पेसवर ना
स्पेस, मग तेच ग्रह बोलतात.
नाव काय? ब्रॅकॉन. ब्रॅकॉन हा एलियनच आहेत सर्व.
एलियन आहे ना, एलियन. हा बघ डबलचा बघ, दोन दोन हात आहेत, चार हात आहेत त्याला. आजचा कसं आपला दोन हजार सव्वीसचा फर्स्ट डे आहे, तर आम्ही विचार केला ना की म्हणजे आम्हाला माहिती होतं मॉलमध्ये कुठे ना कुठे काही ना काही पोरांसाठी ऍक्टिव्हिटीसाठी असणार.
फर्स्ट डे नवीन वर्ष चालू झाला असणार, नेहमी असतोय.
हा
तर आम्ही खूप मला वाटतं वर्षानंतर सानूला फिरायला अशी आणली आहे, कारण आपण एवढं बिझी झालेलो की कुठे तिला असे म्हणजे मॉलमध्ये नव्हतं आणत आपण, तर तिचा मन होता तर आपण तिला घेऊन आलो.
बरोबर. हा हा बरोबर. हा तर आता तिला मस्तपैकी एन्जॉय करून देऊया. आणि बघा आता सानू डायनासोर वरती ट्रॅव्हल करते. कसं वाटतंय? मस्त वाटतंय,
स्माईल कर
भारी वाटतंय. हे बघ सानू एलियन आले पोपटी बनवायला.
बाबा, किती डेंजर वाटतात पण खरंच.
हा थंडीचा टाइम आहे ना, थंडीचा टाइम आहे म्हणून पोपटी बनवायला आले ते. हा खरंच तरी अरे वा, भारी बनवलं ना पण.
हा.
जादू आहे यो, कोई मिल गया मधला.
हे बघ बाबा,
जादू जादू.
किती डेंजर दिसतंय बघ मोमो, कसलं डेंजर दिसतात ते.
याची काय मान भरली का काय हं?
<laughs> House and balance power shape shifting.
अरे अशी तशी हलवते. याची प्रत्येकाची नावं दिली तिथे ना अशी.
तुबू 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 ड्रॉल.
हा बघितलं.
तुला यांच्या तोंडातच घालते बघ, किती घाबरते. इथेच घालते तुला याची.
का घाबरते सानू?
नको ना.
बोलशील ना, बोलशील.
तो बोलतो नाही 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 नाही.
ये यांची कार आहे. ओ my गॉड,
पोपटी खाशील? हा बोलता. अरे थांबला.
बापरे, डोळे रेड केले त्यांनी.
रेड केले डोले. हा.
तुम्हालाच कॅच करते तो.
नाही नाही नाही.
हे बघ feature look with elongated limb काय limbs domain evolution
इथं कोणला ठेवलंय याच्यामध्ये पॅक करून? नाव दिलं इथे ना.
म्हणजे
no earth tech blends easily into any environment whether on earth or deep in space.
ते ट्रॅव्हल करताना ते दाखवली मशीन ना.
हे बघ, स्पेस वगैरे बनवलंय.
छान बनवलंय ना. हे तीन तोंडांचा एलियन बघ, तीन फेस आहेत.
ती तर मुली आहे,
हे बघ सानू, तीन तीन फेस आहेत एलियनला.
ती तर मुली आहे ना बघ.
नाही बोलते.
नाही बोलता. अरे बापरे, हे कोण आहे? हा
बाबा, किती डेंजर दिसतंय.
डोकरा कुठला आहे ह्यो? अरे बापरे, हे बघा.
डोका बघा
सानू जाते त्यांच्या जवळ, जा सेल्फी काढू एक.
मम्मी. हे बघ किती हवाला बघ, किती डेंजर दिसतंय.
हा डेंजर वाला वाटतंय, एकदम डेंजर दिसतंय ना.
डिलक्स. हा
हा तर बघ, याचा थोबाड वाकरा झालाय हा.
देवा, अरे बापरे, आद्रित बघ कसं शेक करतो, डेंजर वाटतं एकदम ना.
मला डेंजर
प्रत्येकाची अशी नावं दिली.
नाव दिलंय जराक जराक.
हा बघा, इथे पण आहे. हा पण डेंजर वाटतंय.
ऑक्टोपसचा तोंड लावला असं वाटतं ना.
हा, या साईडला काय आहे? अरे वा,
जा मधी एक्सपिरियन्स घे.
जा मध्ये. छान ना, म्हणजे असं ग्रह हा स्पेस मध्ये आल्यासारखं वाटतंय.
हो, असं वाटतं स्पेस मध्ये आलोय बघ ना. आता एलियन्स
एलियन्स येतील आता.
तिची टंगला काही चिपकते स्टिकर विकर कशी येड्यांसारखी काय.
तर हे बघा, माझ्यासाठी ना हा मी चॉईस केलेला आहे आणि
माझ्यासाठी हा
आणि याच्यासोबत ही कड कढाई आहे.
स्नेहासाठी बघतोय. हा बोला,
कडा पण येणार का?
कडा पण येणार का? हा कशासाठी?
मग सोबत वेअर करायचा का त्याचे स्टाईल साठी?
हे असं ते म्हणजे एक ॲसेसरीज टाईप आहे स्टाईल.
अच्छा,
ऍडजस्टेबल आहे ना.
माझं फिक्स झालंय, फक्त स्नेहाचं फिक्स व्हायचं बाकी आहे ना.
हा, तो ॲडजस्टेबल आहे.
सानू,
मी
तू तू काय तुम्ही घेतलंस ना त्या दिवशी watch झुडिओ मधनं?
मला पप्पा, तुम्ही पण घेतले ना.
तुला टॉईज भेटणार आहे.
ठीक आहे.
ओके.
तर सांगा, तुम्ही बोलाल तेच घेते. चला.
तर मला ना हा छान वाटतंय आणि हा वाला छान वाटतंय, पण आता जर ट्रेंडिंगमध्ये हा चालतोय का?
ट्रेंडिंगमध्ये स्क्वेअरमध्ये चालू आहे.
अच्छा, काय करते मग? हा वालाच घे ना.
मी कन्फ्यूज आत्मा आहे.
तुला तुला कोणता आवडला याच्यात ना?
फर्स्ट तर हेच आव- मला कलर, कारण हा म्हणजे डिझाईन हीच आवडलेली ना, तर दादा हे कलर जाऊ शकतो.
ओके, याच्यामध्ये कलर पण आहे बघा हा वाला.
कलर कसा ये वाला चांगला आहे.
हे हा वाला छान वाटते ना?
ठीक आहे, हे वालाच आपण फायनल करू.
ओके, चालेल. हा वाला आणि हा वाला फायनल कर.
साईज दोघांचे पण करायला लागले ऍडजस्ट.
हा
हा हा ती बोलते मला पण टॉय पाहिजे. पप्पा पहिले बोलले नाही घेणार ना सानू?
नाही, मी तुला पहिलेच सांगितलेलं टॉय घेईन म्हणून.
इथून नाही घेणार इथून.
कधी?
काय बोल, डी I वाला तुला घेऊन
हा,
<laughs> चालेल, इतना घे. ओके, खुश?
एक टॉय घेणार. खुश?
खुश आहे.
तर आता आम्ही आता वॉच घेतलेला आहे, फक्त बिल बनवायला दिलेलं आहे
काल
हो.
ते आता.
माझं फेवरेट टॉय ते खराब झालं आणि मला सॅड वाटलं.
ओके, अच्छा, सॅड नाही व्हायचं. हा स्नेहाचा चॉईस.
हा, थोडा फिट नको, बरोबर आहे ना एवढा?
वाव, छान वाटते. बरोबर आहे.
हा, छान वाटत.
थोडंसं तुला बघ लूज वाटत असेल तर टाईट करायचं.
नाही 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 बरोबर आहे, जास्त पण टाईट नको.
बरोबर आहे ना?
तुमचा watch कुठे आहे?
बस.
ओके, मला नाही घ्यायचा.
हा का?
ते प्लॅन ड्रॉप केला.
Plan drop. आणि हा आपला टाइम, वॉच टाइम बदल रहा है भाई.
<laughs> Two thousand twenty सिक्सला नवीन टाइम घेतला.
<laughs> okay, perfect. मग आता टायमिंग बदलावायचं आहे तर मग हा
टाइम चेंज करायचं
चला आता.
काय?
कमेंट करून नक्की सांगा दोघांची पण वॉच कशी आहेत.
हो, ही माझी चॉईस आहे आणि
पप्पांची आवड.
हां हा, स्नेहाला मी चॉईस केला तो वॉच आणि माझ्यासाठी हा स्नेहाने केला.
ती त्यांची चॉईस आहे. आम्ही एकमेकांची चॉईस घेतो. हो,
छान आहे सानू.
हा.
thank you, thank you.
Thank you, happy new year.
दे तुझ्या बॅगमध्ये टाक.
तर फायनली आता आपण वॉच घेतलेले आहेत. तर दोघांची डिझाईन एकदा अजून एकदा दाखव.
चल जाऊया.
तर नक्की आम्हाला कमेंट करा आणि सांगा कोणाची डिझाईन जास्त सुंदर आहे.
ते तुमची सुंदर आहे, महागवाली आहे.
हा, असं नाही मागवाली म्हणजे अरे याला पण पैसे लागले, तुझ्या याला पण पैसेच लागलेले आहेत.
अरे, आता
तुमचे जास्त लागले.
हा?
माझ्यावाल्याला पण पैसे.
ठीक आहे, राहू दे, तुमची भारी आहे पर्सेंट.
हा. चला आता. तर आता आमच्यासाठी वॉच घेतलेले आहेत आम्ही दोघंही आणि आता सानूला टॉईज हवा आहे, तर सानूसाठी पण घेऊया काहीतरी, कारण आज एक जानेवारी आहे, दोन हजार सव्वीस आहे.
सानूसाठी पण काहीतरी घेऊया आणि आपण स्वतःसाठी घेतलं, सानूसाठी पण काहीतरी बनतोय ना.
बनतोय बनतोय म्हणजे घ्यावंच लागेल.
मग बनतोय सानू ना.
बनताय रे बाप, बनताय.
<laughs>
आता आम्ही चाललो सानूसाठी टॉईज घेण्यासाठी ना सानू?
मिनिसो मध्ये चालू मिनिसो.
हा.
<laughs> हा बघ मशरूम, मशरूमच आहे ना.
<laughs>
बोललं असतं ते.
टाइम चेंज झाला आता.
मामा, मला पाहिजे
पेंग. दुसरं काय पाहिजे मग?
ना, मला हॅलो किटी पाहिजे ना, मला सिनेमोनो ना क्रोमी पाहिजे.
याच्यातनं काहीच नाही आवडलं बाबा.
रोमी कुठे आहे?
ये काय क्रोमी?
काय आहे?
कुरोमी तेच ना, मला ती नाही आवडत.
किती डेंजर दिसते पण ही ना.
काय याचं नाव? काय नाव? काय?
कुरोमी, कुरोमी, कुरोमी.
क्रोमी बघू.
कोण आहे? पता को.
क्रोमी हे क्रोमी हे पता
बघू कोण पताको, मला नाव पण माहित पताको, पताको.
अरे पता को
पताको <laughs>
हा कोण आहे?
ये पण तोच आहे.
पताकोच आहे.
ये सिनेमा
पताको.
सिनेमॉन मस्त दिसते, क्यूट. वाव.
हम्म पाहिजे का तुला?
नको.
पँगविन नकोय तुला? खरंच किती क्यूट आहे पँगविन.
आतापर्यंत सानूनी दोन दुकाने चेंज केलेली आहेत.
अरे बापरे, इम्पोर्टेड आहे ती सर्व इम्पोर्टेड.
अरे बापरे, इथं खजाना आहे. हा खजाना आहे टॉईजचा.
टॉप टेन.
बार्बी रिअल आहे.
हे तो पेपा पिग, पेपा पिग.
चल बघ काय बघायचं. पापा पिग, पापा
हे कोण आहेत? हा कोण आहे ते?
ए, ये आहे का वॉटरमेलन
हे बघ पेपा पिग किती भारी आहेत. हीच बघा किती छान छान आहेत ना, एकदम मस्त आहेत.
नाही. हो, सगळे सॉफ्ट टॉईज आहेत, दुसरे पण टॉईज आहेत.
एल्सा आहे ना?
नाही, ती दुसरी आहे, ही ओरिजिनल असेल ना प्राइस.
एल्सा कितीला आहे? नाही प्राईस, बिना प्राईसची एल्सा हजार रुपयाची.
ट्रिपल नाईन. एल्सा नाही आहे, बार्बी डॉल आहे.
बार्बी डॉल. एल्सा कुठली मग?
हम्म.
ही आहे का एल्सा? अरे वा, छान दिसते एल्सा. इकडेच आणू
सानूकडे पहिले सगळे होते.
काय? हा वाला चॉईस केलास?
काय आहे?
डॉगी आहे.
डॉगीचं काय करशील?
अरे हे काय नुसतं डोका घेतोस का काय डॉगीचा?
शी, किती घाण दिसतोय तो.
दुसरा बघ काहीतरी.
हे बघ माशा अँड the bear,
काय? हा माशा अँड बेअर.
किती क्यूट आहे Masha and the bear.
माशा
हजार बाराशे रुपये प्राइस आहे, पण असं म्हणजे रिअल वाटतंय ना असं, म्हणजे आहे पण ते स्किन टोन वगैरे त्यांचा बनवलाय तो.
हो, हे बघ, हे आता चांगलं मी घेतलेलं थ्री फॉर्टी नाईनला, इथे फोर नाईनला, थ्री फॉर्टी नाईनला घेतलं, फोर नाईन्टी नाईन बरोबर प्राइस आहे.
किती? हा बरोबर प्राइस आहे, एवढं काही नाही.
ज्यांची जी प्राइस आहे तेच आहे.
हा
हे थ्री फॉर्टी नाईनला आता काहीतरी घेतलं, म्हणजे ते झेप्टोवरती ऑफर असते म्हणून देतात.
आपल्या इथे हा ऑफर असते झेप्टोवरती, बरोबर. ही बघा किती छान वाटते, ही मस्त वाटते बघ. काढ बाहेर, भारी वाटते ना,
सगळेच बार्बी भारी आहेत यार. बार्बी बघून माझं मन ताण झाले मी. बघा, वा, मरमेड टाईप आहेत.
छान. हम्म हे बघ
वाव, कसं आहे?
नाही आवडला.
आईला शीश बघ तिला कसलं भारी दिसताना.
तुला नाही आवडला? हे बघा, इथे बार्बी दिवाळी म्हणून आपल्या इंडियन अटायर मध्ये बार्बी आहे आणि इयरिंग्स पण असे मोठेसे दाखवले, लुक बघा.
हा
आणि इथं डोंगरे बार्बी सिग्नेचर हिचा आहे असा क्यूट वाटते ना एकदम.
छान ना, लेहंगा वगैरे हे केलंय ना वेअर, छान आहे, मस्त आहे. हा
कुठली भारी आहे
ती वाली मधली
कुठली आवडली तुला? नाव काय यांचं पण?
तिकीट ना कुठलं आहे? यांचं नाव इथं लिहिलंय, मी माहित नाही बघत आहे पण
सिरीज वन सिरियल वन काय आहे मला ना माहित.
याच्यातनं तुला कोणती हवी आहे?
पण बघा ना कुठली आहे.
अनुनी माइंड चेंज केला, एक वरती एक फ्री भेटली.
ये म्हणून मध्ये दोन घेणार मी, बरोबर.
हा.
वाव,
जायचं कसं?
चल जायचं.
चलो जायचं.
हा जायचं.
उलटा बोलता काम झालं सानू ना, एकावरती एक फ्री भेटली.
तर मागून पण तू बघू शकते दुसरे डिझाईन असे चांगले तर.
दाखव ना तुझे टॉईज,
ये नको ना, पक्का नको.
नको ये का?
दाखव कोणते कोणते. हे बघा, ही एक घेतली आणि ही एक घेतली.
Thank You.
अच्छा,
पक्का हॅपी न्यू इयर झाला तुझा?
पक्का हॅपी झालाय.
मग की thank you.
हॅपी ना
Kichu कोण देणार? चल पप्पाला.
मला?
अरे अरे एकदम खुश.
व्हेरी गुड. चल चला, एक वरती एक फ्री भेटली तिला मस्त.
चल फ्री भेटली, तिने पण घेतली, ती बरी झाली.
हा,
चल.
दोघींचे चप्पल बघा.
वा, आमची बघ. हा भरपूर सुंदर आहे. बार्बी पेक्षा पण क्यूट आहेत.
बॅग पण आहेत फ्री त्याच्यामध्ये. बघा, याच्यात सरप्राईज आहे, याच्यात सरप्राईज आहे.
मग पप्पा याची
सानूचे gift bag.
<laughs> Thank you बोल अंकलला.
Thank you, happy new year. चला
हॅपी
ये ये भरपूर भारी होता मम्मा.
सानू खुश.
मम्मा बोलली होती
किती भारी वाटला.
तू काय बोलली?
छोटा घ्यायचं पण मोठा घेतला.
आज तिचा टॉय तुटला ना तर ती बोलती माझा न्यू इयर खराब झाला. पण आता असं नसतं ना तर आम्ही आम्ही खराब केला का तुझा न्यू इयर?
असं कसा खराब होणार? <laughs>
नाही, बिलकुल नाही.
घेतला ना आम्ही watch घेतला, तुला पण घेतला ना?
खुश खुश केले तुम्ही दोघींनी मला.
<laughs>
ओके, जायचं मग घरी आता का जेवायला जायचा?
चल
जेवायला जायचं.
जेवायला जाऊया.
चला आता मनपसंतचा खाऊ आपण.
पप्पा ब्लिंकिट वरती पण भेटतात.
हो हो, ब्लिंकिट ब्लिंकिट वरती पण मिळतो. कोंबडी वडे आज मागवलेत आम्ही, खूप दिवसानंतर टेस्ट करायचे आहेत म्हणून.
हो टेस्ट कर, मला यांचे आवडतात इथले.
हा, आणि ते कोल्हापुरी मटन थाली, कोल्हापुरी चिकन थाली.
चल घे सानू.
तर मस्तपैकी जेवल्यानंतर ना आता घरी येऊन जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला. म्हणजे आम्ही असंच बसलो होतो, थोडासा आराम केला आणि आता आपण व्हिडिओला एंड करतोय.
हो
पण व्हिडिओला एंड करण्याच्या अगोदर सानूने जी गिफ्ट आणलेले आहेत तिच्यासाठी एकदम आम्ही ब्रँडेड.
चल आता अनबॉक्सिंग करून दाखवणार सानू ना.
हा
इतकी खुश सानू, ऑन कॅमेरा तर तिने काही सांगितलंच नाही. इतकी उड्या मारत होती ती पुणे मॉलमध्ये ना.
हा
ती दाखवत होती की माझ्या मम्मी पप्पांनी मला किती मस्त गिफ्ट घेतला म्हणून.
हा हो, आता सानूने जे डॉल आणले त्याचे अनबॉक्सिंग करते. अरे वा, शूज आहेत,
तिचं नाव काय सानू?
हा, मला नाव नाही माहित.
म्हणजे चेंज करू शकतोय.
हा, करू शकतो.
अरे वा, छान आहे मग. हा. वाव, पर्स आहे, शूज आहे. ओ हो हो हो, नेकलेस पण आहे.
नेकलेस आहे तिचा.
एकच नंबर डॉल.
हिला पण दाखव लिचू, तू पण बघ घे.
ये लिचू, तू पण बघ.
तोडू नको दीदीचे डॉल.
वा, दुसऱ्याच्या याच्यामध्ये दाखवतो, पण ओपन केलाय. हा ओके, काय याच्यात?
तो ओपन केलं होतं. त्याच्यात पण तेच असेल वेगळे.
कोणी आहे आणि शॅनॉन आहे.
अच्छा, याच्यामध्ये पर्स आहे, नेकलेस आहे फक्त ना,
हा,
हा तुला शूज नाही
शूज नाही वाटतं एक्स्ट्रा. तो एक्सचेंज करू शकतोय असं वाटतंय ना, पण
नाही. काय म्हणजे
का? हा करू शकतो की.
नाही ना, म्हणजे एकमेकीला करू शकते ना.
मला करू शकतो ना, करूच आहे.
कोणी
शॅनन आणि कॉनी याच्यात ना सानूच्या डॉल तुम्हाला कोणती आवडली, शॅनन आवडली का कोणी आवडली, नक्की आम्हाला कमेंट करून
थांबा.
का कोणीच नाही आवडली.
सांगा. कोणी कोणी कोणीच नाही कोणी.
तिचे हेअर बघ किती सुंदर.
हा वाव, अरे हा, म्हणून ते एवढे हे असतात ना
वाव, बाउन्सी हेअर, किती थिक हेअर.
महाग इथं पप्पा ये लावलाय कडक.
एक्सपेन्सिव्ह डॉल, भारी वाटतात.
काय सांगू?
ग्लोबल प्रोडक्ट आहे माहित आहे ना?
प्लफ काय पफ पफ बनवलंय.
पफ बनवलाय. हो
वाव, सही आहे. हिचं नाव काय आहे?
शॅनन.
शॅनन. दुसरं दाखव कोणी.
कोणी आहे?
कोणी नाही कोणाचा.
कोणी नाही कोणाचा.
सानूने आणली कोणी.
अरे वा, हिचे पण केस बघा ना, एक नंबर.
हा किती सुंदर आहे.
असा म्हणजे हातावरती असं
मग बाहेर
लिजू बघ किती सुंदर खुश होते.
अं, आणि हिचं नाव काय? कोणी ना.
अलर्ट झाला.
तर तुम्हाला शॅनन आवडली का कोणी आवडली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये खोलून दाखवल, कारण की आता मला झोपायचं
हा चालेल,
हो
पण आहे.
हा चालेल.
हो, चालेल चालेल चालेल.
एक्सेसरीज लावून दाखवेल ना.
आवडला ना आजचा गिफ्ट तुला?
आवडलं, भरपूर आवडलं पप्पा.
त्या ओके ओके, लाडत बोलते. तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.